ज्वारीच्या दांड्यापाशी देखील दिसेना एवढंच आहे ते. खेळामध्ये ऊन सावली बघा, ऊन सावली. तुम खेळत असतील तुमची लेकरं लांब महागड्या महागड्या खेळणीसोबत, आमची लेकरं खेळतात इळ्यासोबत, कोयत्यासोबत. आता किती सहावीला आहे पोरग, सहावीला इयत्ता सहावी, आणि बघा कशी ज्वारी कापतोय. दरा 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 दरा. एक तर बारका नमुना पाहिला तुम्ही, पण नवलकरचा नवल चौथीतला आहे बारका नमुना. पाक गेलाय लिंबापर्यंत पात लावीत. बघितलं का इकडं पात लागलेले, त्याचीच लागलेले आहेत. आमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसाची इथं राहिली पात, पण ह्या कडीला इकडं साईड कोपरा हल्ला नाही अजून आम्हाला. पण ह्या लेकरांचं बघा कसलं जीवन, कसा कापतय पोरगा आमचा. दरा जरा जरा जरा. हा म्हणजे कधीच असं हट्ट करणार नाहीत की पप्पा आम्हाला ही गाडी पाहिजेच, पप्पा आम्हाला हे खेळ खेळणी पाहिजेच, पप्पा आम्हाला ह्या बंदूक पाहिजेच, असल्या कधी हट्ट करणार नाहीत. कारण त्यांना माहीत आहे कष्ट काय असतंय आणि पैसा काय असतंय. हेच असतात गरिबाची लेकरं, कधी म्हणणार नाहीत तसं. हा पण बराबर इळा कितीला भेटतोय आणि कोयता कितीला भेटतोय आणि ते घ्यायचं कसं आणि काढायचं कसं हे करतात ते बराबर. त्यांना शिकवायची गरज नाही पडत की बाळा ह्यो असं चल किंवा असं काढ. अहो लहानपणापासूनच बघतेत की आमचे आई बाप काय कष्ट करतात, काय करतात, कसं काढतात, तेच बघून ते शिकतात आणि ते पण काढायला सुरुवात करतात. मोप खेळत असतील तुमची लेकरं मोठमोठ्या सावलीत, गार अशा सावलीत, मोठमोठ्या बंगल्यात. आमची लेकरं छोट्या छोट्या कोपीत खेळतात आणि असल्या उन्हात देखील काम करतात. याला म्हणतात गरिबी. अहो जाणीव असू द्या शेतकऱ्यांच्या पोरांना. माझं एवढंच म्हणणं आहे बाबांनो, तुमच्या आईवडिलांनी कसला कष्ट करतात, काय करतात हे तुम्हाला पण अनुभव आहे, कारण तुम्ही पण येताच आणि करताच. त्यामुळं व्यवस्थित शाळा शिका, चांगलं असं शिक्षण घ्या, नोकऱ्या करा, तुम्ही पण सावलीत बसा. अरे असू द्या, जे आता सगळीच लेकरं नसतात हुशार, सगळीच लेकरं नाही लागणार नोकरीला. काही आमच्यासारखी गळाटी पळाटी निघून येणारच कामाला, येणार, नक्कीच येणार. आणि आमची पण लेकरं शिकणार, नक्कीच शिकणार, शिकत शिकत देखील काम करणार. अशी आहे ते आमच्या गरिबाची लेकरं. नवल वाटतंय आम्हाला देखील की आम्हाला आमच्या आईवडिलांना शिकवलं मोप असं लहानपणापासून नाही करायला लावलं. आम्ही कोणती गोष्ट कधी आमच्या लेकरांना नाही शिकवली की बाबा तुम्ही असं कराच, पण ते करतात मनानं. कष्टाची भाकर खायलेत आज हे दोघं भाऊ. ते बारकं बघितलं, थांबा तुम्हाला दाखवतोच बारका नवल कर चाल, असा आहे बारका नमुना. त्या पोराला बघून तुम्हाला देखील वाटेल बाबा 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 काय हे पोरं, काय हे पोरं.
हे पात काढीत नेलंय, पात काढीत नेलंय. दिसतंय का कुठं सरीत ज्वारीच्या त्या दांड्यात दिसतोय का? आणि बघा त्याची पात लावली पण त्यानं. याला म्हणतात कष्टाची भाकर खाणं, कष्टाची भाकर खाणं. आज ह्या दोघ भाऊ, या दोघा भागा भावांनी पाच क्विंटल ज्वारी केली. दोघा भावांनी पाच क्विंटल म्हणजे वर्षभर अख्खे आई बाप त्यांचं पण सांभाळ होईल. सगळा घर कुटुंब यांनी पोसला यावर्षी पाच क्विंटल. या छोट्या भीमसाठी आज सगळ्यांनी कमेंट केल्याच पाहिजे. कमेंट या छोट्या भीमसाठी आल्याच पाहिजे. बघा कसा टोपी घातलाय, आयटीत गिळा, त्याला शिकवायची गरज नाही. अशी चावी फिरव ना, असं काटा हाण. बघा इथं लावलं की लगेच पळाला पुढं काढायला. असल्या उन्हात वाजलेत किती, साडेबारा. हाय कसला ऊन. आ बसत असेल तुमची लेकरं एसी मध्ये, आमची लेकरं आता हरून थकून बसतात झाडाखाली, गार सावलीत करतात पोटभर जेवण आणि करतात मग आराम. हे आहे ते आमची गरीबाची लेकरं. पाच क्विंटल ज्वारी करणं म्हणजे किती पैशाचं काम केलं यांनी. आज कशीच क्विंटल आहे तुमच्याकडं? आम आमच्याकडे तर चार हजार, साडेचार हजार, तीन ह साडेतीन हजार असं आहे. तर कितीचं काम केलं यांनी आठ ते दहा दिवसात. ज्वारी त्यांच्यापेक्षा तिपटीनं उंची नाही, मोठी मोठी. किती तिपटीनं. ह्या तीन ते साडेतीन फुटाचे, तो बारका तर असेल अडीच फुटाचाच असेल, आणि ज्वारी आहे बारा फुटाची. हे बघा उंची ज्वारीची.